बौद्ध धर्माची शिकवण. बौद्ध धर्माचे अनुयायी ईश्वर, देव किंवा देवता मानत नाहीत. त्याऐवजी ते आत्मज्ञान प्राप्त करण्यावर लक्ष केंद्रित करतात, आंतरिक शांती आणि शहाणपणाची स्थिती. जेव्हा अनुयायी या आध्यात्मिक स्तरावर पोहोचतात, तेव्हा त्यांना निर्वाणाचा अनुभव आला असे म्हटले जाते. बौद्ध धर्माचा संस्थापक गौतम बुद्ध यांना अद्वितीय व्यक्ती मानले जाते. तसेच त्यांना जागृत मनुष्य मानले जाते, परंतु त्यांना देव, अवतार किंवा प्रेषित मानले जात नाही. बुद्ध या शब्दाचा अर्थ ज्ञानी असा होतो. नैतिकता, ध्यान आणि बुद्धीचा उपयोग करून ज्ञानप्राप्तीचा मार्ग प्राप्त होतो. बौद्ध लोक प्रामुख्याने ध्यान करतात, कारण त्यांचा असा विश्वास आहे की ते सत्य जागृत करण्यात मदत करते. बौद्ध धर्मामध्ये अनेक तत्वज्ञान आणि व्याख्या आहेत, ज्यामुळे तो एक सहिष्णू आणि विकसित होणारा धर्म बनतो. काही विद्वान बौद्ध धर्माला संघटित धर्म म्हणून मानत नाहीत, तर एक जीवन पद्धती किंवा आध्यात्मिक परंपरा म्हणून मानतात. तथापि धर्मासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या सर्व गोष्टी बौद्ध धर्मामध्ये आहेत. त्यामुळे बौद्ध धर्म हा धर्म, तत्वज्ञान, जीवनपद्धती आणि आध्यात्मिक परंपरा देखील आहे. बौद्ध धर्म आपल्या अनुयायांना आत्मभोग आणि आत्मत्याग टाळण्यास प्रोत्साहित करतो. भगवान बुद्धांच्या सर्वात महत्त्वाच्या शिकवणींना चार आर्यसत्य म्हणून ओळखले जाते. ते बौद्ध धर्म समजून घेण्यासाठी आवश्यक आहेत. बौद्ध लोक कर्म, कारण आणि परिणामाचा नियम आणि पुनर्जन्म, पुनर्जन्माचे निरंतर चक्र या संकल्पना स्वीकारतात. बौद्ध धर्मामधील कर्म व पुनर्जन्म या संकल्पना हिंदू धर्मातील कर्म व पुनर्जन्म या संकल्पनेहून भिन्न आहेत. बौद्ध धर्माचे अनुयायी बौद्ध विहारात किंवा स्वतःच्या घरात पूजा करू शकतात. बौद्ध धर्मगुरू, भिक्खू व भिक्खुनी यांना कठोर आचारसंहिता पाळाव्या लागतात, ज्यामध्ये ब्रह्मचर्य सुद्धा समाविष्ट आहे. बौद्ध धर्माचे कोणतेही एक विशिष्ट असे चिन्ह नाही, परंतु अनेक प्रतिमा विकसित झाल्या आहेत ज्या बौद्ध विश्वासांचे प्रतिनिधित्व करतात, ज्यात कमळाचे फूल, 8 आर्या असलेले धम्मचक्र, अशोक चक्र, बोधिवृक्ष, पंचरंगी ध्वज आणि स्वस्तिक यांसारखी चिन्हे समाविष्ट होतात. स्वस्तिक हे एक प्राचीन बौद्ध चिन्ह आहे, ज्याचा अर्थ कल्याण असतो. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांची माहिती. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध इसवी सन पूर्व 7व्या 6व्या शतकात प्राचीन भारतात होऊन गेले आहेत.
जीवनाच्या सुरुवातीच्या काळात त्यांना सिद्धार्थ गौतम म्हणून ओळखले जात होते, परंतु ज्ञान प्राप्तीनंतर ते बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. बुद्ध या शब्दाचा अर्थ ज्ञानी किंवा प्रबुद्ध व्यक्ती असा होय. बुद्ध हे कपिलवस्तू गणराज्याचे राजकुमार होते आणि त्यांचा जन्म लुंबिनी येथे झाला होता. कपिलवस्तू व लुंबिनी ही प्राचीन भारतातील दोन्ही स्थळे सध्या नेपाळमध्ये आहेत. बुद्धांचे ज्ञान प्राप्तीचे ठिकाण बोधगया, जेथे प्रथम प्रवचन दिले ते सारनाथ, जेथे महापरिनिर्वाण झाले ते कुशीनगर ही स्थळे भारतात आहेत. बुद्धांचा जीवनकाळ विविध स्रोतांमध्ये भिन्न आढळतो. बौद्ध परंपरेनुसार आणि युनेस्कोच्या संशोधनानुसार बुद्धांचा जीवनकाळ हा इसवी सन पूर्व 623 ते 543 असल्याचे मानले जाते. तर युरोपीय विद्वान गौतम बुद्धांचा काळ 60 वर्षे अलीकडे इसवी सन पूर्व 563 ते 483 ओढतात. यानुसार ते प्रचलित जीवन काळापेक्षा 60 वर्ष आधी तसेच वर्धमान महावीरांपेक्षा इसवी सन पूर्व 599 ते 527 पूर्वी जन्मले असल्याचे कळते. भगवान बुद्धांना बोधिवृक्षाखाली ध्यान करताना ज्ञान मिळाले. ही आध्यात्मिक स्थिती कशी मिळवायची हे इतरांना शिकवण्यात त्यांनी आपले उर्वरित आयुष्य घालवले. इसवी सन पूर्व 543 किंवा इसवी सन पूर्व 483 मध्ये बुद्धांचे निर्वाण निधन झाले, तेव्हा त्यांच्या अनुयायांनी त्यांनी स्थापन केलेल्या बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार सुरू ठेवला. बुद्धांच्या शिकवणी बौद्ध धर्म म्हणून विकसित होण्याचा पाया बनल्या. सिद्धार्थ गौतम यांचे ज्यावेळी महापरिनिर्वाण इसवी सन पूर्व 543 झाले, तेव्हापासून बुद्धाब्द अर्थात बौद्ध वर्षास प्रारंभ झाला. बौद्ध वर्ष म्हणजे बुद्धाचे जन्मवर्ष किंवा जयंतीवर्ष नव्हे. वर्ष 2023च्या 3 मे वैशाख पौर्णिमा रोजी 2566 वे बौद्धवर्ष होते आणि याच दिवशी बुद्धांची 2646वी जयंती होती. बौद्ध धर्माचा इतिहास. गौतम बुद्धांनी आपल्या हयातीत बौद्ध धर्माचा भारतभर प्रचार केला आणि पुढील सहस्राब्दीमध्ये हा धर्म संपूर्ण आशिया आणि उर्वरित जगामध्ये पसरला. ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकात मौर्य भारतीय सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माला भारताचा राज्य धर्म बनवले. अशोक काळात हजारो बौद्ध मठ बांधण्यात आले आणि बौद्ध धर्माच्या प्रचाराला प्रोत्साहन देण्यात आले. पुढील काही शतकांमध्ये बौद्ध धर्म भारताच्या पलीकडे पसरू लागला. बौद्धांचे विचार आणि तत्त्वज्ञान वैविध्यपूर्ण बनले. त्यांच्या काही अनुयायी इतरांपेक्षा वेगळ्या कल्पनांचा अर्थ लावतात.
6व्या शतकात हुणांनी भारतावर आक्रमण केले आणि शेकडो बौद्ध मठांचा नाश केला, परंतु या घुसखोरांना अखेर देशाबाहेर हाकलून देण्यात आले. मध्ययुगात इस्लामचा या प्रदेशात झपाट्याने प्रसार होऊ लागला आणि बौद्ध धर्माला उतरती कळा लागली. परंतु आधुनिक युगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यामुळे बुद्धभूमीत बौद्ध धर्माला पुनर्जीवन मिळाले. बौद्ध धर्माचे पंथ. आज जगभरात बौद्ध धर्माचे हजारो पंथ किंवा संप्रदाय अस्तित्वात आहेत. विशिष्ट भौगोलिक क्षेत्रांचे प्रतिनिधित्व करणारे चार मुख्य संप्रदाय बौद्ध धर्मात समाविष्ट आहेत. थेरवाद बौद्ध धर्म थायलंड, श्रीलंका, कंबोडिया, लाओस आणि म्यानमार या देशांमध्ये प्रचलित आहे. महायान बौद्ध धर्म चीन, जपान, तैवान, कोरिया, सिंगापूर आणि व्हिएतनाम या देशांमध्ये प्रचलित आहे. तिबेटी बौद्ध धर्म तिबेट, नेपाळ, मंगोलिया, भूतान आणि दक्षिण रशिया व उत्तर भारताच्या काही भागात प्रचलित आहे. नवयान बौद्ध धर्म हा चौथा सर्वात मोठा बौद्ध संप्रदाय असून तो भारतात, प्रामुख्याने महाराष्ट्रात प्रचलित आहे. यापैकी प्रत्येक संप्रदाय काही विशिष्ट ग्रंथांचा आदर करतो आणि बुद्धांच्या शिकवणींचे थोडे वेगळे अर्थ लावतात. झेन बौद्ध धर्म आणि निर्वाण बौद्ध धर्म यांसारखे बौद्ध धर्माचे अनेक उपपंथ देखील आहेत. बौद्ध धर्माच्या काही संप्रदायांमध्ये ताओवाद, शिंतो आणि बॉन सारख्या इतर धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या कल्पनांचा समावेश आहे. नवयान बौद्ध धर्म हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीतून विकसित झाला आहे. महायान व हीनयान यासारख्या पारंपरिक बौद्ध धर्मामध्ये काही अंधश्रद्धा आणि कालबाह्य विचार बाबासाहेबांना आढळले. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला नवयान हा बुद्धांचा मूळ धम्म होय. बौद्ध धर्म.
धम्म. बुद्धांची शिकवण धम्म म्हणून ओळखली जाते. त्यांनी शिकवले की प्रज्ञा, शील, दयाळूपणा, संयम, औदार्य आणि करुणा हे महत्त्वाचे गुण आहेत. विशेषतः सर्व बौद्ध 5 नैतिक नियमांनुसार जगतात, ज्यांना पंचशील म्हणून ओळखले जाते. हिंसा ना करणे, चोरी ना करणे, व्याभिचार ना करणे, खोटे ना बोलणे, मद्य व इतर मादक पदार्थांचे सेवन ना करणे. चार आर्य सत्य. चार आर्य सत्य ही बौद्ध धम्माचा पाया होय. सारनाथ, ईशान्य भारत येथे बुद्धांनी पहिला धम्मसंदेश आपल्या 5 शिष्यांना दिला होता व त्यावेळी चार आर्य सत्य सांगितली होती. बुद्धांनी शिकवलेली चार आर्य सत्य खालीलप्रमाणे आहेत.
जगात दुःख आहे. त्या दुःखाला कारण आहे. हे कारण म्हणजे तृष्णा होय. दुःख निवारण्याचा मार्ग अष्टांगिक मार्ग आहे. एकत्रितपणे ही तत्त्वे स्पष्ट करतात की मानवाला दुःख का होते आणि त्याने दुःखावर मात कशी मिळवावी. तृष्णा म्हणजे वासना, मोह, आवड, इच्छा आहे. अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी आपल्या अनुयायांना शिकवले की चौथ्या आर्य सत्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे दुःखाचा अंत अष्टांगिक मार्गाचा अवलंब करून प्राप्त केला जाऊ शकतो. कोणत्याही विशिष्ट क्रमाने बौद्ध धर्माचा अष्टांगिक मार्ग नैतिक आचरण, मानसिक शिष्यत्व आणि प्रज्ञा प्राप्त करण्यासाठी खालील आदर्श शिकवतो. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. बौद्ध धर्माचे धर्मग्रंथ. बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ कोणता? बायबल किंवा कुराण प्रमाणे बौद्धांचा कोणताही एक असा केंद्रीय धर्मग्रंथ नाही. बौद्ध लोक अनेक पवित्र ग्रंथ आणि धर्मग्रंथांचा आदर करतात. काही सर्वात महत्त्वाचे बौद्ध ग्रंथ खालीलप्रमाणे आहेत. त्रिपिटक, तीन टोपल्या म्हणून ओळखले जाणारे हे ग्रंथ बौद्ध लेखनाचा सर्वात जुना संग्रह असल्याचे मानले जाते. यांना बौद्ध धर्माचे प्रमुख ग्रंथ मानले जाते. सूत्रे, 2000हून अधिक सूत्रे आहेत, जी मुख्यतः महायानी बौद्धांनी स्वीकारलेली पवित्र शिकवणी आहेत. The book of dead हा तिबेटी मजकूर मृत्यूच्या टप्प्यांचे तपशीलवार वर्णन करतो. The Buddha and his Dhamma हा नव्यानी किंवा आंबेडकरवादी बौद्धांचा धर्मग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान बुद्धांचे चरित्र व त्यांच्या शिकवणुकी, धम्म समाविष्ट आहेत. बौद्ध धर्मातील सण व उत्सव. दरवर्षी बौद्ध लोक वैशाख पौर्णिमा साजरा करतात. हा सण बुद्धांचा जन्म, ज्ञान आणि मृत्यू यांचे स्मरण करतो. वैशाख पौर्णिमेलाच वेसाक, बुद्ध पौर्णिमा किंवा बुद्ध जयंती म्हणूनही ओळखले जाते. भारतभर दसरा किंवा विजयादशमी साजरी होत असताना बौद्ध धर्माचे अनुयायी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या समारंभात भाग घेतात. या दिवशी 1956 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लक्षावधी अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. जगभरातील बौद्ध अनेक सणोत्सव साजरा करतात, तसेच ते इतर अनेक वार्षिक उत्सवांमध्ये भाग घेतात. या लेखामध्ये आपण बौद्ध धर्माची माहिती जाणून घेतली. हा लेख तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. धन्यवाद.